नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काल परवाच गुजरातमध्ये काँग्रेस पक्षाचं किंवा काँग्रेस पक्ष महासमितीचं राष्ट्रीय समितीचं अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये अनेक प्रस्ताव संमत करण्यात आले, निर्धार करण्यात आले आणि मग त्याची खोटी खोटी खुळचट वर्णनं करण्यात आली की मोदींच्या बालेकिल्ल्यातच मोदींना आव्हान. खरं तर हे शब्द नवे नाहीत. तब्बल दहा वर्षापूर्वी दोन हजार सतराच्या विधानसभा निवडणुकीत गुजरातमध्ये राहुल गांधींनी जवळजवळ दोन तीन महिने मुक्काम ठोकला होता आणि फक्त राहुल गांधी आणि त्यांचे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेते नव्हे तर भाजप विरोधात असलेले अनेक राजकीय भाष्यकार, विश्लेषक सुद्धा गुजरातमध्ये ठाण मांडून बसले होते आणि दिल्लीत पंतप्रधान होऊन गेलेल्या नरेंद्र मोदींना त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजे गुजरातच्या विधानसभा निवडणुकीतच पराभूत करायचं यासाठी सगळ्यांनी कंबर कसली होती. तरीही आपलं सर्वस्व पणाला लावून मोदींनी गुजरातमध्ये भाजपचं बहुमत टिकवून दाखवलं. भाजपची आमदार संख्या कमालीची खाली आली, बहुमताच्या पुढे गेली तरी शंभरच्या खाली आली, ही वस्तुस्थिती होती. अगदी अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव अशी काहीतरी होती, शंभर नाही, पण बहुमत टिकलं, सरकार टिकलं. आणि त्यानंतर मोदींना सत्तावीस पंतप्रधान असूनही सत्तावीस प्रचार सभा गुजरातमध्ये मोदींना घ्याव्या लागला. हा मोदींचा दारुण पराभव आहे, याचाही गाजावाजा विश्लेषणातून झाला होता, पण त्यामुळे फरक पडला नाही, अजिबात फरक पडला नाही. त्यानंतरची म्हणजे दोन हजार बावीसची विधानसभा निवडणूक मोदींनी रेकॉर्ड ब्रेक मतांनी जिंकून दाखवली आणि काँग्रेसचा इतका सुपडा साफ झाला की निदान तीस पस्तीस टक्के मतं मिळवणाऱ्या काँग्रेस पक्षाचा लचका तोडायला आलेल्या तिथे आम आदमी पार्टीने सात आठ आमदार निवडून आणले. काँग्रेस पक्षाची दहा बारा टक्के मतं आम आदमी पार्टीने खाल्ली आणि काँग्रेस भाजपने पन्नास टक्क्यांच्या पुढे मजल मारली. आज त्याच गुजरातमध्ये काँग्रेसच्या पुनरुत्थानाला आणि पुनरुज्जीवनाला सुरुवात करण्यासाठी राहुल गांधींनी गुजरातमध्ये काँग्रेसचं राष्ट्रीय अधिवेशन घेतलं, तर त्यांची टिंगल करण्याची गरज नाहीये. प्रत्येक पक्षाला परत आपलं अस्तित्व टिकवणं आणि गतवैभवाकडे पक्षाला घेऊन जाणं याचा अधिकार असतो, तो राहुल गांधी नाही आहे.
पण हे सगळं करताना आपण एका राज्यामध्ये आणि नंतर संपूर्ण देशामध्ये रसातळाला का गेलो याची कारण मीमांसा केली पाहिजे. आपल्याकडून अशा कुठल्या चुका झाल्या की त्यामुळे देशात किंवा प्रामुख्याने गुजरातमध्ये काँग्रेस नामशेष झाली. मित्रांनो, काँग्रेससाठी गुजरात हा बालेकिल्ला होता. दगड धोंडा कोणही उभा करा, कोणही दगड धोंडा उभा करा, काँग्रेस सहजगत्या जिंकत होती. नेहरू असोत, इंदिराजी असोत, यांचे नुसते चेहरे पोस्टरवर लावून गुजरातमध्ये काँग्रेस निवडणुका जिंकत होती. पण माधवसिंह सोळंकी हे काँग्रेसचे शेवटचे मुख्यमंत्री, त्यानंतर गुजरातमध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकला नाही. शंकरसिंग वाघेला यांना तात्पुरतं मुख्यमंत्री केलं असेल, पण तो सुद्धा भाजपतून फोडून आणलेला चेहरा होता. आणि म्हणूनच आज ज्या गुजरातमधून काँग्रेसच्या पुनर् पुनरुत्थानाला राहुल गांधी सुरुवात करायला निघालेत, त्या गुजरात राज्यामधली काँग्रेस संघटना ही कशी क्रमाक्रमाने काँग्रेस हायकमांडने उद्ध्वस्त करून टाकली, तो इतिहास सांगणं मला भाग पडतंय. आणि म्हणून सांगितलं की काँग्रेसचा, खऱ्या खुऱ्या काँग्रेसचा शेवटचा मुख्यमंत्री कोण असेल तर तो माधवसिंग सोलंकी होते. आणि माधवसिंग सोलंकी हे गुजरातमध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हा काँग्रेसमध्ये फार मोठी पडझड झालेली होती. एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिराजींनी काँग्रेस फोडली, त्यानंतर तुमचे हितेंद्र देसाई, मोरारजी देसाई असे उत्तर गुजरातमधले दांडगे काँग्रेस नेते मोदींच्या विरोधात उभे ठाकले होते. आणि तरीही नव्या तरुण नेत्यांना हाताशी धरून इंदिराजींनी गुजरातमधले काँग्रेसचा आपला गट इतका मजबूत केला की तोच शेवटी काँग्रेस म्हणून ओळखला जायला लागला. मोरारजी देसाई वगैरे सगळ्यांना डावलून बाजूला करून किंवा हाकून लावून इंदिराजींनी त्यावेळची काँग्रेस आय म्हणजे इंदिरा काँग्रेस याला गुजरात विधानसभेमध्ये बहुमत मिळवलं होतं. आणि मला वाटते घनश्याम ओझा नावाचे तिथे मुख्यमंत्री झाले होते. इंदिराजींच्या केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री असलेले घनश्याम ओझा हे गुजरातचे मुख्यमंत्री पाठवण्यात आले. पण गुजरातच्या काँग्रेसवर आपली हुकूमत आहे असं सांगणारे चिमणभाई पटेल यांनी घनश्याम ओझा यांना आपलं बूड पक्क करू दिलं नाही. आणि आज ज्याला ऑपरेशन कमल किंवा आमदारांचे पळवा पळव किंवा काय म्हणतात त्याला खोके वगैरे म्हणतात, ही प्रक्रिया एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर मध्ये गुजरातमध्ये पहिल्यांदा सुरू झाली.
चिमणभाई पटेल यांनी पहिल्यांदा इंदिराजींना खुलं आव्हान दिलं की दिल्लीत बसून गुजरातचा मुख्यमंत्री ठरवणाऱ्या इंदिराजी कोण? गुजरात विधानसभेत निवडून आलेले काँग्रेसचे जे जे आमदार आहेत ते बहुमताने आपला आमदार ठरवतील, असं घनश्याम ओझा सरकार इंदिराजींच्या काळात डळमळीत झालं. त्याच्या विरोधात चिमणभाई पटेल यांनी बंडखोरी केली तेव्हा इंदिराजींना शरण जावं लागलं, कारण चिमणभाई पटेल यांनी काँग्रेसच्या बहुसंख्य आमदारांना एका फार्म हाऊसमध्ये नेऊन कोंडून ठेवलेलं होतं. घनश्याम ओझा किंवा इंदिराजींनी पाठवलेल्या प्रभारींनी बोलवलेल्या बैठकीला आमदार येऊ सुद्धा शकले नाहीत सगळे, आणि त्यामुळे इंदिराजींना शरणागत होऊ लागलं. आणि मला वाटते त्र्याहत्तर मध्ये वगैरे असेल, चिमणभाई पटेल यांना मुख्यमंत्री करा होण्याला इंदिराजींना मान्यता द्यावी लागली. पण त्याच चिमणभाई सरकार विरोधात हळूहळू करत इतकी नाराजी सुरू झाली. विद्यार्थ्यांनी एका हॉस्टेलमध्ये, विद्यार्थ्यांच्या वसतिगृहामध्ये जेवणामध्ये जी काय भेसळ झाली होती त्यातून विद्यार्थी आंदोलन सुरू झालं आणि बघता बघता त्या विद्यार्थी आंदोलनाचा इतका भडका उडाला की नवनिर्माण आंदोलन म्हणून ते भारतीय इतिहासामध्ये नोंदलं गेलेलं आहे. त्याच आंदोलनातून जे तरुण नेते पुढे आले त्यापैकी एक नरेंद्र मोदी हे नाव आहे. विद्यार्थी नेत्यांनी सरकार पाडलं, विद्यार्थ्यांच्या आंदोलनाने गुजरातचं काँग्रेस सरकार पाडलं आणि नंतर झालेल्या निवडणुकांमध्ये ते सरकार इंदिराजींना बरखास्त करावं लागलं, विधानसभा बरखास्त करावी लागली आणि जी मध्यावधी निवडणूक झाली त्यामध्ये सगळ्या काँग्रेस सोडून बिगर काँग्रेस पक्षांची एक आघाडी झाली. मोरारजींचा संघटना काँग्रेस, वाजपेयी वगैरेंचा जनसंघ, दंडवते वगैरेंचा समाजवादी पक्ष, असे सगळे बिगर काँग्रेस पक्ष एकत्र आले, त्यांची जनता आघाडी झाली आणि त्या जनता आघाडीने चौऱ्याहत्तरच्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव केला. आणि मला आठवतं त्याप्रमाणे त्याही निवडणुकीत चिमणभाई पटेल हे काँग्रेसमधून बाहेर पडले होते आणि त्यांनी किमलोप म्हणजे किसान मजदूर लोक पक्ष, किमलोप या नावाचा पक्ष काढला होता, पण त्यांना सतरा अठरा आमदार फक्त निवडून आणता आले आणि जनता आघाडीचं सरकार झालं, बिगर काँग्रेस सरकार बिया तुमच्या गुजरातमध्ये झालं. बाबूभाई पटेल हे त्याचे मुख्यमंत्री होते.
पण त्यानंतर काँग्रेस परत आपल्या पायावर उभं राहणं अवघड होतं, अवघड होतं. आणि म्हणून मला वाटतं की सत्याहत्तर मध्ये मग परत हे सगळं झालं. पण ऐंशीला इंदिरा गांधींचं पुनराग पुनरागमन झाल्यानंतर नव्याने काय तो गुजरातमध्ये पक्ष उभा करायचा होता. माधवसिंग सोलंकी मुख्यमंत्री होते आणि काँग्रेसचा जो पराभव झाला माधवसिंग सोलंकी मुख्यमंत्री असताना, तुम्हाला माहिती आहे एकोणीसशे ऐंशी नंतर चौऱ्याऐंशीला परत काँग्रेस जोरात जिंकली वगैरे सगळं आहे. पण एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये परत एकदा व्ही पी सिंग, राजीव गांधी या सगळ्या घटना घडल्यानंतर गुजरातमध्ये सुद्धा त्याला दणका बसला होता. आणि तेच बदनाम चिमणभाई नवनिर्माण आंदोलनाच्या वेळचे, ते आता जनता दलाचे जनता दलाचे नेते होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस विरोधी, राजीव गांधींच्या काँग्रेस विरोधी झालेल्या निवडणुकांमध्ये जनता दलाला खूप जागा मिळाल्या, काँग्रेसचा पाडाव झाला आणि भारतीय जनता पक्षाच्या काय दहा बारा पंचवीस काय असतील आमदार किरकोळ, त्या आमदारांच्या पाठिंब्यावर चिमणभाई पटेल मुख्यमंत्री झाले. पण लालकृष्ण अडवाणी यांची रथयात्रा जनता दलाचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांनी भागलपूर काय समस्तीपूरला अडवली आणि भाजपने व्ही पी सिंग यांच्या सकट जनता दलाच्या मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा काढून घेतला. मग ते लालू प्रसाद यादव बिहारमध्ये होते, उत्तर प्रदेशात मुलायम सिंग यादव होते आणि गुजरातमध्ये चिमणभाई पटेल. चिमणभाई पटेल यांचा पाठिंबा भाजपने काढून घेतल्यानंतर ते सरकार टिकवण्याचा प्रयास काँग्रेसने केला. आणि मला आठवतं, काँग्रेसचे विरोधी नेता किंवा काँग्रेसचे गुजरातमधले प्रमुख नेता माधवसिंग सोलंकी होते. आज जे भरत सोलंकी आहेत प्रदेश अध्यक्ष, त्यांचे वडील त्या माधवसिंग सोलंकींनी राजीव गांधींकडे गयावया केल्या होत्या की मला कुठल्याही परिस्थितीत मुख्यमंत्री व्हायचं नाही, चिमणभाई पटेलला संरक्षण देऊ नका, चिमणभाई पटेलला पाठिंबा देऊ नका, चिमणभाई पटेलला काँग्रेसमध्ये घेऊ नका.
पण एक मुख्यमंत्री जनता दलाचे सगळे आमदार घेऊन काँग्रेसमध्ये येतो म्हणून राजीव गांधींनी बाहू पसरून चिमणभाई पटेल यांचं स्वागत केलं आणि पुढल्या काळात गुजरातमधून काँग्रेसचा पुरता सत्यानाश झाला. जो माणूस दहा वर्ष काँग्रेस पक्षाला पाळं मुळं उखडून टाकण्या इतका भ्रष्टाचार आणि धुडगूस घालत होता त्यालाच राजीव गांधींनी काँग्रेसमध्ये आणलं आणि ते करताना काँग्रेसचा अनुभवी जुना नेता माधवसिंग सोलंकी याच्या मताला काडीची किंमत दिली नाही. तिथेच काँग्रेस गुजरातमध्ये नामशेष व्हायला सुरुवात झाली होती सुरुवात झाली होती. ते चिमणभाई पटेल काँग्रेसमध्ये गेले, पण एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुका येईपर्यंत गुजरातमधला जो अँटी काँग्रेस मतदार होता तो चिमणभाई पटेल यांच्या दगाबाजीमुळे संतापून काँग्रेस विरोधात असलेल्या दुसऱ्या पक्षाकडे वळला. त्या पक्षाचं नाव होतं भारतीय जनता पक्ष. कुठचेही पक्ष सत्तेच्या लालसेसाठी कधीही काँग्रेसच्या सोबत जातील याची खुणगाठ मतदाराच्या मनात पक्की व्हायला लागली. ती प्रक्रिया गुजरातमधून सुरू झाली. समाजवादी पक्ष असो, जुना दंडवते वगैरेंचा जो प्रजा समाजवादी पक्ष वगैरे होता तो, जनता दल असो, संघटना काँग्रेस असो, हे सगळे निवडणुकीपुरते काँग्रेस विरुद्ध असतात, पण निवडणुका संपल्या की मग परत काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसतात. म्हणून काँग्रेस नको असेल अशा प्रत्येक आमदाराने फक्त भाजपला मतं दिली पाहिजेत ही मानसिक तयारी एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये चिमणभाई पटेल यांच्यामुळे सुरू झाली, त्यांच्यामुळे सुरू झाली. आणि हळूहळू करत महा- संपूर्ण देशामध्ये काँग्रेसच्या विरोधातला मतदार हा भाजपकडे एकजूट व्हायला, कन्सोलिडेट व्हायला सुरुवात झाली. ती गुजरात पासून झाली आणि त्याला चालना देणारा निर्णय हा राहुल गांधींचे पिताजी राजीव गांधी यांचा होता. माधव सिंग सोलंकी गयावया करत होते की जाऊन दे, परत निवडणुका होऊ देत, पण चिमणभाई पटेलला काँग्रेसमध्ये घेऊ नका किंवा चिमणभाई पटेलचं सरकार वाचवू नका. जनता दलाला आपण हरवू शकतो आणि भाजपला ताकद मिळणार नाही, हे माधवसिंग सोलंकी गयावया करून सांगत होते. पण तुमच्या राजीव गांधींनी ऐकलं नाही. उलट पुढे जेव्हा नरसिंहराव पंतप्रधान झाले, राजीव गांधींची हत्या झाली, त्या गुजरातच्या राजकारणात लुडबुड करायला नको म्हणून माधवसिंग सोलंकींना केंद्रामध्ये मंत्री करण्यात आलं, परराष्ट्र मंत्री करण्यात आलं आणि त्यांना गुजरातच्या राजकारणातून बाहेर काढण्यात आलं. तिथेच हायकमांडने, काँग्रेसच्या हायकमांडने गुजरातमधल्या काँग्रेसला विषाचा प्याला भरवलेला होता. त्यानंतर जी काँग्रेस नामशेष झाली आहे ती परत आपल्या पायावर उभी राहू शकलेली नाही. चिमणभाई पटेल काँग्रेसमध्ये आलेच, पण नुसते चिमणभाई पटेल आले असं नाही. मला वाटतं की गुजरातचं प्रदेशाध्यक्ष पद पण त्यांच्या पत्नीला देण्यात आलं. इतकं चिमणभाई पटेल यांनी गुजरातचा काँग्रेस पक्ष अक्षरशः गिळंकृत करून टाकला. पण त्यांच्यानंतर दुसऱ्या नंबरचा कोणी नेताच त्यांनी उभा राहू दिला नसल्यामुळे, तयार होऊ दिला नसल्यामुळे चिमणभाई पटेल यांच्या अस्ताबरोबर गुजरातमधला काँग्रेस पक्ष जवळपास नामशेष होऊन गेला. आणि याला मी स्वेच्छामरण म्हणतो. वेगवेगळ्या राज्यामध्ये काँग्रेस कशी आणि का संपली आणि काँग्रेसच्या केंद्रीय आणि राज्यातल्या नेतृत्वाने संयुक्त प्रयत्न करून एक एक राज्यातून काँग्रेसची पाळंमुळं उखडून टाकली असं मला ठामपणे वाटतं. आणि म्हणून मी एकेका राज्यात काँग्रेस कशी आत्मघाती कारणामुळे संपली त्याचे हा एक व्हिडिओ एक मालिकासारखं बनवतोय. हा त्यातला चौदा चौथा एपिसोड आहे की गुजरातमधली काँग्रेस राजीव गांधींनी माधवसिंग सोलंकींचं न ऐकता चिमणभाई पटेल यांना काँग्रेसमध्ये आणून कशी काँग्रेस संपवली त्याचा हा इतिहास आहे मित्रांनो. आता याचा सगळा अभ्यास करून त्या चुका आपल्याकडून परत होऊ नये याचा विचार सुद्धा जर राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका वाड्रा यांच्या मनाला शिवणार नसेल तर मग गुजरातमध्ये किंवा देशामध्ये काँग्रेसचं पुनरुत्थान होणार म्हणजे काय आणि कसं होणार? होऊच शकत नाही. कारण चुका स्वीकाराव्या लागतात आणि स्वीकारलेल्या चुका ह्या दुरुस्त कराव्या लागतात. राहुल गांधींनी गुजरातमध्ये सांगितलं, इथे बसलेले अर्धे लोक भाजपचे हस्तक आहेत, असणारच. कारण तुमच्याकडे तुमच्या पक्षाला भवितव्य नसेल तर मग तुमच्या पक्षात कोण कशाला थांबणार हा प्रश्न आहे आणि त्याचं राहुल गांधींकडे उत्तर नाहीये.
काँग्रेसमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव नंतर गेल्या तीस वर्षामध्ये बघता बघता काँग्रेस पक्ष असा नामशेष होत आलेला आहे. मध्ये थोडं काहीतरी होतो, घटना परिस्थिती यामुळे थोडंफार जीवदान मिळतं, आमदारांची संख्या वाढते. पंच्याण्णव मध्ये भाजप जो शंभरच्या पुढे गेलाय तो दोन हजार सतरा मध्ये काय सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पर्यंत शंभर पेक्षा थोडा खाली आला. पण माधवसिंग सोलंकी यांच्या मदतीला जाऊन देवकांत बरुआ आणि प्रणब मुखर्जी यांनी जी माधव सॉरी खाम थिअरी बनवली होती, क्षत्रिय, हरिजन, आदिवासी आणि मुस्लिम असं एक सोशल इंजिनिअरिंग केलं होतं, ते जे विस्कटून टाकलं चिमणभाई पटेलच्या काळामध्ये, त्यातून काँग्रेस परत उभारी घेऊ शकली नाही. देवकांत बरुआ आणि प्रणब मुखर्जी यांनी कशी रणनीती बनवली होती, काय सोशल इंजिनिअरिंग केलं होतं, याची गंधवार्ता सुद्धा राहुल गांधींना नाहीये किंवा आजच्या काँग्रेस हायकमांडला नाहीये. ती खामची घडी हायकमांडने विस्कटली, चिमणभाईंनी पायदळी तुडवली आणि काँग्रेस गुजरातमधून संपली. आणि बघता बघता भाजप हा गुजराती राजकारणाचा एक खांबी तंबू होऊन गेला. आणि म्हणून हा सगळा इतिहास काँग्रेसवाल्यांनी अभ्यासला पाहिजे. आजाराचं, रोगाचं निदान योग्य झालं तर त्याच्यावर योग्य औषधोपचार करता येतात, औषध ठरवता येतं. पण तुमचं रोगाचं निदानच केलेलं नसेल किंवा रोगाचं निदान चुकीचं केलेलं असेल तर उपचार चुकीचे होतात आणि रुग्णाची प्रकृती, तब्येत अधिकच बिघडत जाते. संपूर्ण देशभरच्या विविध राज्यातली काँग्रेसची अवस्था नेमकी तशी आहे. भाजपला रोखणं हे उद्दिष्ट ठरवल्यानंतर एकेका राज्यातून काँग्रेस बारगळत गेली. आत्ता आत्ता राहुल गांधींच्या लक्षात येते की वाडगा घेऊन काय ते प्रादेशिक आणि क्षेत्रीय पक्षांसमोर जागांची भीक मागायला उभं राहण्यापेक्षा आपली ताकद जमा केली तर आपल्याला पक्षाची उभारणी करता येईल. पण ज्या पक्षांनी तुमचेच लचके तोडून आपापला प्रादेशिक पक्ष उभा केलाय, ते लालू प्रसाद असो, जगमोहन रेड्डी असो, ममता बॅनर्जी असो, अखिलेश यादव असो, हे सगळे तुमच्या बरोबर तडजोड तरी कशाला करतील?
आणि म्हणून मुद्दा इतकाच आहे की राहुल गांधी काँग्रेस पक्षाचं पुनरुत्थान करायला एक प्रतिकात्मक म्हणून गुजरातमध्ये काँग्रेसचं अधिवेशन भरवायला गेले, पण त्या गुजरातमध्ये काँग्रेस कशी कुठल्या चुकांमुळे नामशेष झाली याची चर्चा सुद्धा झाली नाही. तिथेच तो सगळा प्रयोग निदान गुजरातमध्ये फसलेला आहे हे लक्षात येऊ शकतं. बाकी डरकाळ्या फोडल्या जातील आणि तुमच्यासाठी टाळ्या वाजवणारे पाळलेले पाळीव पत्रकार आहेत, ते तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवतील, पण तोंडबशी पडणं किंवा कपाळ मोक्ष तुमचा होणार आहे. असो मित्रांनो, गुजरातमध्ये काँग्रेस कशी आपल्या इच्छेने मरण पावली त्याची ही कहाणी आवडली लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.